अंधश्रद्धा काढायचं. कोणाचा व्हिडिओ चालू आहे.
व्हिडिओ चालू करतो.
हा, इकडे आता सगळे व्हिडिओ यू आकार थांबा असं. ए, तू इकडे या.
असा मामा.
त्याच्यातलं पाणी सगळं संपलंय, पूर्ण रिकामं झालंय. आता तुम्ही असं त्या धरून फक्त मंत्र म्हणतो, पुन्हा याच्यामधलं पाणी परत येतं. तीर्थाचा कलश आहे. पूर्ण तुमच्या देखत पूर्ण रिकामं केलं पुन्हा पाणी. हे असं आता सगळ्यांना तुम्हाला जे तीर्थ म्हणून वाटत राहिलं तर सगळ्यांना पूर्ण्यासाठी निघता येतं. हे आता तुमच्या देखतच रिकामं केलं, परत पाणी आलं. हे कसं आहे ते आपल्याला हे खोलून दाखवत नाही कुठलंही महाराज. तुम्ही दाखवा म्हणलं तुम्हाला मारून हाकत ऐकू देत नाही. त्याच्या मागचं विज्ञान कळू देत नाही आपल्याला. लोक याच्यामध्ये एक ग्लास वेल्डिंग करून बसवलं आहे. आतमध्ये त्या ग्लासला छिद्र आहे. असला तांब्याचाच एक ग्लास आहे, तिथं एक छिद्र आहे. त्याच्यावर पाण्याचे अगोदरच भरून ठेवलं. ग्लासमध्ये पाणी टाकलं, छिद्र असल्यामुळं ग्लास आणि तांब्या दोन्ही समपातळीत पाणी जमा होणार. आणि मग हे पाणी त्या बोट ठेवलं अगोदर, आता याच्यातलं पाणी संपवलं पण. आता कुणाकोणाला कधी कधी मंत्र म्हणून येत नाही. आता समजा तुमच्या याच्यावर डोक्यावर ठेवला मंत्र म्हणून काढा म्हणजे याचं बोटच नाही उचललं, पाणी याच्यात येतच नाही. इथलं थोडंसं बोट असं आता आतमध्ये गेलं, इथून हवा आतमध्ये गेली, त्या हवेच्या दाबाने याच्यातून पाणी ग्लासमध्ये येतं. या तांब्यातलं पाणी संपेपर्यंत हे असं येत राहतं. तेव्हा काही दोन्हीकडे काळे कलर आहे त्याला. त्याला असं जोडून मंत्र म्हणून कलर. पुन्हा इकडे काही काळा कलर दिसतोय दोन्हीकडे अजून. जोडायचं मंत्र म्हणून त्यामध्ये चुंबकीय चक्की आहे. ते कुठे गेलं? काही चक्क आहे. सौम्य स्वरूपातलं मॅग्नेट आहे. उलटं करून चिटकवायचं. त्याला इकडं मॅग्नेट असं पुन्हा याच्यात मॅग्नेट आहे. असं दोन चिटकवलं इकडं चक्की इकडे येऊन बसते. तसं इकडून पण आहे. चिटकवलं. थांबवता तुम्हाला कोणाला. एक सोडला हात तर खाली पडतो जड असल्यामुळे.
मोठ्या बॉक्स
इकडे जड असल्यामुळे खाली पडतो.
बॅग आहे.
या बेल्टचं वजन आणखी 2-3 छटाक असेल.
निकाल के देखो.
150, 200, 150, 150 ग्राम तर असेल. आता जर मी हात टाकला तरी खाली पडायलाच पाहिजे 100%.
हे आता माझ्या अंगात दैवी शक्ती असल्यामुळे असं घडलं असं बुवा बाबा लोक सांगतात आपल्याला आणि आपल्यालाही खरं वाटतं. आता तुमच्या डोळ्या देखत केलं नाही, खरं वाटलं का नाही? डोळ्या देखत केल्यावर विश्वास ठेवणार का नाही तुम्ही? माझ्या अंगात दैवी शक्ती म्हणून थांबलं काही खरं असेल. त्याच्यात विज्ञानाचं तत्व आहे, गुरुत्व मध्याचा सिद्धांत आहे याच्यामध्ये. गुरुत्व आता याचा प्रश्नचिन्हाचा गुरुत्व मध्ये इकडं आहे, जिथं गुरुत्व मध्ये तिथं टेकन लावलं तरी आधार राहू शकतो. आता हे बेल्ट जर मी इथं असा ठेवला, आता हे जर सोडलं तर लगेच खाली पडतो, पोटावर राहू शकत नाही. आणि खाचेमध्ये घातल्यावर एक खाच जी आहे ना, हे अशी तिरकस केली, बेल्टचा आकार तिरकस होतो इकडं असं, बेल्टचा आकार इकडं तिरकस झाला, इथला जो गुरुत्व मध्ये तो इथं आला आणि त्याच्यामुळे इथं टेकन लावलं थांबलं.
इक्विलिब्रियम कंडिशन.
हे असं ठेवल्यावर थांबणं शक्यच नाही, लगेच खाली पडतं. टोपणात काहीच नाही, तुम्ही तपासून बघा, तुमच्या हाताने घ्या टोपण, हे तुमच्या हातात घ्या, उलटी करून बघा, त्याच्यात तेल रॉकेल काही आहे का? चिमणी रिकामी आहे, टोपण वात नाही, काहीच नाही, रिकामी आहे. हे पाणी आहे त्याच्यात, पाणी त्याच्यामध्ये रॉकेल आहे काय? बाटलीतलं वास येऊ लागला जरा, होय. रॉकेलची बाटली आहे त्याच्यात, तुमच्यातलं पिऊन बघा, हे पॅक बंद आहे, पिऊन बघा तुम्ही, प्या पिऊन बघा ना एक दोन घोट.
जरा वाचलं.
त्याच्यात काही नाही प्यायला घाबरायचं, ह्याच्यात जरा ते रॉकेलचा हात लागला म्हणून वास येतो,
ए, होत नाही वरती चला.
तुम्हाला भीती वाटायला का?
ए ए, राहू दे, लागणार आहे पाणी.
त्या एक घोट पिऊन ह्याच्यात टाका. संपूर्ण काय ह्याच्यात टाका, तुमच्याच हाताने टाका,
हा, लागणार आहे. काय व्यवस्था तिकडं?
दुसरी बॉटल असेल ना तुम्ही राहते. हो इथं आहे. तिथे एक बॉटल आहे.
आताच कापला लय.
खर्च भरायचं नाही अर्ध्यापर्यंत.
ठीक आहे, अर्ध्याच्या पुढे भरा.
हां बस, नाही पाणी बदललं पाहिजे. आता तुमच्या देखतच पाणी टाकलं, आता ह्याच्यात चिमणी येऊन फक्त मी मंत्र म्हणतो, पाण्याचा दिवा पेटतो. शिर्डीच्या साईबाबांना असंच केलं, पाण्याचा दिवा ऐका, माहिती ऐकलं का नाही?
हा हा.
पाण्याचा दिवा लावलेला शिर्डीच्या साईबाबाच्या नावानं ह्याच्यामध्ये लिहिलेलं. त्याच्यात पाणी टाकलं, फक्त हात वर वर उचलून मंत्र म्हणल्यासारखं थोडं उचललं.
कोपऱ्याला रे.
वाचण्याचं काय
ए, काय
वास नाही, वास नाही, काही नाही, पाणी तुम्हीच तुमच्या हाताने टाकलेलं, फक्त मी मंत्र म्हणून फक्त काढी लावतो. ह्याच्यामध्ये विज्ञानाचा प्रयोग कोणता आहे? कॅल्शियम कार्बाईडचा प्रयोग आहे. आणि संपले सगळे पावडर झाले, बारीक पावडर, हरभरा एवढा बारीक खडा, इथला खडा घेऊन टोपणामध्ये ठेवला होता मी, तुम्ही पाणी टाकताना आता तुमच्याच देखत टोपण लावताना ते खडा मध्ये सोडला. प्रयोग विज्ञानातला, पण फक्त हात चालायचे त्याला मंत्र म्हणल्यासारखं. कॅल्शियम कार्बाईड पाण्यामध्ये विरघळलं तर त्याच्यातून ॲसिटिलिन नावाचा गॅस तयार होतो, ज्वलनशील असतो, ते टोपणातून बाहेर पडतो. जोपर्यंत गॅस येतो तोपर्यंत जळते, पुन्हा विरघळतं.
तुमच्याकडे ही माझ्याकडे क्रॉसमध्ये फिरवून ती दोन्ही जवळ आणायची असते. त्याच्यानं पोकळी तयार होते. दोन्ही यावर पाहिजे. पुन्हा त्याच्यावर पुन्हा आतमध्ये टाकून दोन्ही असं करून घ्यायचं. त्यांना दोन्ही फिरवून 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 जवळ आणायचं. जवळ आणायचं. हे हात असं फिरवून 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 फिरवून. हे फिरवून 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 काय करायचं? क्रॉस झाले तर क्रॉस जवळ आणायचं. क्रॉसमध्ये फिरवून जवळ आणायचं. हे घेतलं. हे खाली हा, असं. हे असं घेतलं नाही. Cross, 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 cross. हा, असं. असं जोडून, जोडून, जोडून. असं दोन्ही घे.
निघणार आहे. निघणार काका, एकदा ती अंगठ्याचं दाखवा की साखळीचं सामडा नाव.
काही कसं राहतं, हे ते टेबलावर ठेवलेलं असतं, तुम्ही प्रेक्षक सगळे समोर बसलेले राहतात.
हा.
महाराजाला इथलं काही म्हणजे बघणाऱ्याला इथलं काही दिसत नाही.
नाही ना, हो ना.
आणि ते महाराज हातावर करत करत बोलत बोलत हे अंगठ्यावर अंगठा चिरवतो.
हा हा.
पुन्हा बोलत बोलत हात असा हात फिरवतो.
हा हा.
माझ्या हातात काहीच नाही, लांबून तर हे काहीच ओळखू येत नाही लांबून.
हा, लावून नाही ओळख.
हात असा हलवत राहायचं.
हा.
माझ्या हातात काहीच नाही दाखवण्यासाठी बोलत बोलत हात हात फिरवायचा.
हा हा.
हात जोडून मंत्र मंत्र म्हणायचं आणि
हा.
लोक सगळे इकडे लक्ष राहतं, इकडे ठेवून करतो ते लोक.
हा, thank you. विजय, तुला लावर.
काय सांग? लाव, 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 बघ रे.
ह्याला लावा. हा.
काय? नाही नाही, माहित असते हो, म्हणून म्हणलं.
काहीच होईना वाटतं.
कसं होईल का?
आई.
ढिल्ला ढिल्ला शिरा.
इना नाही.